नमस्कार मित्रांनो, एक जबरदस्त वर्क फ्रॉम होमची जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलोय. Blink Digital या कंपनीकडनं ही जॉब ऑपॉर्च्युनिटी असणार आहे. तर चला बघूया या व्हिडिओमध्ये आपण कोणते कोणते पॉईंट क्लिअर करणार आहोत. तर जॉब टायटल काय असणार आहे, जॉब लोकेशन काय असणार आहे, पोस्ट किती आहेत, सॅलरी काय मिळणार आहे, एज्युकेशन रिक्वायर काय आहे, एज लिमिट काय लागणार आहे, तुमच्या रोल्स आणि रिस्पॉन्सिबिलिटीज या जॉबमध्ये काय असणार आहे, त्यासोबत तुम्हाला रिक्वायर स्किल्स कोणते पाहिजेत, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, वर्क एक्सपिरियन्स काय पाहिजे आणि ऍप्लिकेशन प्रोसिजर काय राहणार आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, proper work from home job आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेजारी येणारे जे बेल आयकॉन त्याला नक्की प्रेस करा. कारण सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, आपण डेली जॉब अपडेटच्या व्हिडिओ टाकत असतो, त्यासोबत ऑनलाईन अर्निंग कशी करायची, योजनांची माहिती, या प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट करत असतो डेली बेसिसवरती, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया पुढची प्रोसेस. तर मित्रांनो, इन डिटेलमध्ये आपण जॉब समजून घेऊया. Blink Digital work from home jobs आहे दोन हजार चोवीस. जॉब टायटल जे असणार आहे ते मीडिया इंटर्न असणार आहे. जॉब लोकेशन जे असणार आहे वर्क फ्रॉम होम आहे, पण जी तुम्हाला कंपनी जॉब देते ती बेस्ड इन बँगलोर असणार आहे. त्याच्यासोबत नंबर ऑफ पोस्ट जे आहेत ते मल्टिपल पोझिशन्स अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे इथे काय तुम्हाला प्रत्येकाने अप्लाय करायचं ज्याला वर्क फ्रॉम होमची जॉब हवी आहे. त्यासोबत एज लिमिट जे आहे ते मिनिमम तुमचं एज लिमिट जे आहे अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. त्यासोबत अप्पर लिमिटचा त्यांनी अजून क्रायटेरिया दिलेला नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता. सॅलरी जी असणार आहे ती तीन पॉईंट चार लाख रुपये पर ॲनम असणार आहे. It means की तुम्हाला अठ्ठावीस हजार रुपये पर मंथ भेटणार आहेत. एज्युकेशन रिक्वायरमेंट जे आहे ते ग्रॅज्युएट डिग्री पाहिजे, कुठल्याही फील्डमधनं केले असेल तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज बघूया. तर इथं तुम्हाला create and deliver reports on social media, म्हणजे मीडियाच्या वरती जे काही चाललंय तुमचं across media like Facebook, Instagram, Google, जो काही डेटा तुम्हाला मिळतील तुमच्या प्रोडक्ट किंवा तुमच्या क्लायंटचे, तर सुपर मॅट्रिक्स तुम्हाला करायचं आहे, अनालाइज करायचं आहे, इन्साइट्स काढायचे आहेत. त्यासोबत जे काही ए I tools आहेत त्याच्यावरनं तुम्हाला थोडंसं लाईक कॉम्पिटिटर स्ट्रॅटर्जी झाली, तुमची अपकमिंग स्ट्रॅटर्जी झाली, तर त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. हे प्रॉपरली डिजिटल मार्केटिंगचं काम तुम्हाला इथं मिळणार आहे, पण तुमची जी पोझिशन राहणार आहे ती मीडिया इंटर्न असणार आहे. त्यासोबत रिक्वायर स्किल काय आहे, तर रिक्वायर स्किल आहे हे आहेत की मॅथ्स, ॲप्टिट्यूड आणि अनालिटिक्स स्किल्स पाहिजेत. जसं काय जसं की तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण जर फेसबुकचं पेज तुम्ही पाहत असाल तर तिथं तुम्हाला डॅशबोर्ड असतो, प्रोफेशनल डॅशबोर्ड, तिथं आपण आपली अनालिटिक्स सगळे पाहत असतो. तर तसं तुम्हाला अनालिटिक्स क्लिअर असलं पाहिजे. कम्फर्टेबल वर्किंग आहे आणि विथ फिगर्स ऑफ डेट, म्हणजेच तुम्हाला इथं कम्फर्टेबल वर्किंग असणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये.
त्याचसोबत तुम्ही एम एस ऑफिसचे जे टूल्स आहेत, एक्सेल झालं, पॉवर पॉईंट झालं किंवा एम एस वर्ड, याच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. याच्यावरती तुम्ही थोडंफार तरी तुम्हाला knowledge about that all softwares, जर तुम्हाला त्यातलं नॉलेज असेल तर तुम्ही इथं प्रॉपरली काम करू शकता. सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे? तर based on short listing, assessment test असणार आहे. दोन्हीपैकी एक काहीतरी होईल. त्याच्यानंतर ना अजून पुढचं जो असणार आहे तो व्हर्च्युअल किंवा टेलिफोनिक इंटरव्ह्यू होऊ शकतो. वर्क एक्सपिरियन्स जो आहे तो रिलेव्हंट एक्सपिरियन्स प्रेफरेबल आहे, बट फ्रेशर्स साठी अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्ही फ्रेशर्स पण असाल तरी अप्लाय करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, कारण ही इंटर्नशिप जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे फ्रेशर्सला ऑलवेज welcome राहणार आहे या जॉबसाठी. ऍप्लिकेशन प्रोसेस काय राहणार आहे? तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय कसं करायचं ते बघूया. तर मित्रांनो, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटला याल. या वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, ही लिंक्डइन वरती जॉब पोस्ट केलेली आहे. त्याचसोबत तुम्ही खाली आल्यानंतर तुम्ही सिनियरिटी पाहू शकता. सिनियरिटी लेवल जी आहे ती एंट्री लेवलचा जॉब असणार आहे, इंटर्नशिप जॉब आहे. त्यासोबत marketing, public relation and writing आणि एडिटिंग असं जॉबचे फंक्शन्स की असणार आहे. त्यासोबत इंडस्ट्री जी आहे ती ॲडव्हर्टाइजमेंट सर्व्हिसेसची इंडस्ट्री असणार आहे. तर इथं जस्ट तुम्हाला अप्लाय नाव वरती क्लिक करायचंय. अप्लाय वरती क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या लिंक्डइन प्रोफाईलवरनं लॉग इन करून घ्यायचंय. लॉग इन केल्यानंतर ना लगेच तुम्हाला तिथं पूर्ण ऍप्लिकेशन दिसेल आणि तुम्हाला जस्ट सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचंय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये कळवा. त्यासोबत तुमच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.